पण काका.
हा बोला बा. हा हा
तुमचा मार्ग मोकळून दे, कारण काय पिण्याच्या पाण्याचा प्रॉब्लेम, तुमच्या गटारीचा प्रॉब्लेम आहे, तुमच्या पाण्यामध्ये किडे येतात, प्रॉब्लेम आहे, मच्छर वाढलेले आहे, साफसफाई होत नाही, असे शंभर प्रॉब्लेम आहे तुमचे.
हा हा किडे आहेत.
आणि तरी तुमच्यात बदल होणार मतदान त्यांना नाही नाही मतदान त्यांना
नाही. द्या का नको द्या.
द्यायचं नाही.
करणार.
देतील त्याला, जो करीन त्याला देणार आहे ना.
हा, बदला.
आम्ही पण त्या राजू मामाला बी सांगलं ना तुम्हाला.
तेच ना.
आम्ही राजू
तुम्हाला
तुम्ही जो जो
मामाला पण तेच सांगितलंय, जे आमची सुविधा करेल त्याला मतदान देणार आहे आम्ही.
तुम्हाला काय सांगितलं?
आम्ही कुणाला मतदान रिकामं नाहीये.
जोपर्यंत तुम्ही जागृत होणार नाही आणि जोपर्यंत तुम्ही कमिशनर ऑफिसला जाणार नाही तोपर्यंत तुमच्याकडे कोणी लक्ष देणार नाही.
आमचं काय मत फुकट नाही वायाला चाललंय. घालणार नाही आम्ही फुकट मत कुणाला.
आम्ही उद्या सकाळी म्हणा, सकाळी येतात सगळे लोक.
आणि तुमचं जे अवस्था आहे ना वाईट आहे.
नाही, सकाळी नाही, चा- चार वाजता.
चार वाजता.
आम्हाला आम्ही माणूस म्हणून आम्हाला वाईट वाटतंय की आम्ही
आम्ही मतदान कुणाला देणार नाही रिकामं.
चार वाजता,
आमच्या मत
अर्ध्या तासापासून
चार वाजता.
मत रिकामे कुणाला देणार नाही आम्ही.
आलो तर तुम्ही कसे राहताय मला धन्य वाटतंय.
आमची सुविधा करेल त्याला मत आहेत आमचे.
इतकं वाईट परिस्थिती आहे.
आम्ही कुणालाच मत देणार नाही यावर्षी.
हा, पाटील बोलताय ना बा.
नाव ठेवता इकडे पाहून.
म्हणून म्हणून तुम्ही
ताई, उद्या उद्या तुमच्या कामाला सुरुवात होऊन जाईल. सकाळी सफाईचं काम होऊन जाईल. आणि या राजूला जर त्या बोरड साहेबांनी मजूर पाठवले आणि जे सी बी दिलं तर पाईपचं बी सुरू होऊन जाईल.
एक
नाही झालं तर आपण चार वाजता जाऊ.
नाही, आम्हाला नवे पाईप टाकून द्यायच्यामध्ये इथून तिथून पूर्ण टाकलेले
मग एकच काम आहे,
पण टाकलेत ना,
आहेत ना. नाही वा, फुटलेले आहेत.
तुम्हाला नगरपालिकेत लागेल,
पण ते त्याचा प्रश्न आहे.
फुटले ते.
आणि उपोषणाला बसावं लागेल.
येणार ना आम्ही. हा, बसू बसू.
एवढ्या
हा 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 बसावं लागेल, बरोबर बोलले.
आम्ही आम्ही एवढं बाळ घेऊन आमच्या एवढ्या छोट्या छोट्या तीन महिन्याची पोरगी बघा तुम्हाला आणून दाखवतो.
एवढ्याच ऐकून घ्या,
एवढे एवढं वजन कमी झालं त्या पुरीचं.
तुमच्यामध्ये एवढी पॉवर आहे, एवढे लोक बसल्यानंतर त्याची खुर्ची हलायला लागून जाईल.
आणि इथून पुढे सरांनी
हा, तुम्ही संयम धरा.
एवढा एवढा
हो, तिथं
चला.
एवढं बडबड फक्त तिथं बोलायचं तुम्हाला.
बोलू सगळे बाया. तिथं मी बोलू, तिथंही
हा
आम्ही मागं सरकत नाही कुठं बोलायला.
बोलू आम्ही.
बघा कसे येतात ते इथं काम करायला.
आम्ही कुठंच मागं सरकत नाही बोलायला, कारण का आम्ही एकदा
ए बा, जे काम राजू मामा क- आमदार करणार नाही ते आता आम्ही तुम्हाला करून दाखवतो. तुम्ही आता आम्ही या धनाजी काळे नगर मध्ये बी काम केलंय.
तुम्ही पोर आहे का?
हा
आमच्या पद्धतीने रोडच्या नाल्यांच्या बोलायला काही
काम तुम्हाला लोकांनी त्यांचं
हा हा हा
नाही बा, एवढ्या वर्षात आले ना काका मग.
काम आहे ते, तुमच्या तुम्हाला सेवा
नाही, लोक बी बोलते राजू मामा राजू मामा.
हा काय राजू मामा काही कामाचा माणूस आहे का?
राजू मामा तर घरात घालायला करतात लोक, पण काही काम करत नाही.
पैसे देतो नुसतं आणि पोरं बिघडवतो आपले.
पाहिलं मी माझ्या अंगावर काटे उभे राहिले.
पोर आणि जे विकले जातात ना तेच विकले जातात काका. चांगला
नाही ना, मग त्या सणाला पैसे देतात ते कुदायला नाचायला आणि पोरं मग दारू पिऊन सनी मग दांगडो करता.
हा, चांगले लोक कधीच पैसा घेणार नाही त्याच्याकडनं.
अहो, आपल्या जळगावचा आमदार दारू विकतो हे तुम्हाला माहिती आहे ना?
नाही, आम्हाला माहिती नाही.
अरे असं काय करता? तुमच्या पोरांना विचारा का बाबा आमदार दारू विकतो की नाही?
अमृत योजनेचे
मग हे शोभतं का आपल्याला? तरी लोक नरेंद्र मोदीकडे पाहून मतदान करतात. नरेंद्र मोदी बी दारू विकतो का?
आमदार दारू पितो, आमदार चट्टापट्टाचा धंदा टाकतो, आमदार काय करत नसतो.
तिथे काढतील ते तुम्हाला लढायचं काम नाही. आम्हाला अमृत योजनेमार्फत पाणी पाहिजे
मग
आमदार पासूनच सगळं होतं ते तयार, आणि त्याला
तर तुम्हाला न्याय मिळेल.
चला.
इतर पोळी बिघडता.
आता अशी.